नमस्कार, कसे आहात? मी शितलू. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर पाहू शकताय मस्त सुंदर अशी रांगोळी आणि आजचा आपला व्हिडिओच आहे स्वामीच्या चरणी. तर खूप सुंदर रांगोळीने आपण एंट्री तर केलेलीच आहे. तर कार्यक्रमच असा खूप असा प्रसन्न आहे. तर सोसायटीमध्ये कार्यक्रम आहे आणि खूप दिवसांनी अशी ही सुंदर अशी रांगोळी पाहिलेली आहे आणि मन अगदी भरून पावल्यागत झालेलं आहे. सुंदर अशी रांगोळीने एंट्री आपण केलेली आहे. इथं आहे स्वामी महाराजांच्या ज्या पादुका आहेत अक्कलकोटवरून आलेल्या आहेत, तर त्याची आज इथं पूजा आहे, आरती आहे आणि पाहू शकता इकडं तयारीसुद्धा झालेली आहे. तर आम्ही आलेलो आहोत आणि कोण कोण आमच्यासोबत असणार आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ पहा. तर या ठिकाणी पाहू शकता सोना आलेली आहे.
पिऊ पिऊ काय?
पाहू शकताय इकडं दादे आहे, सोना आहे, आमच्या छोटूसं संग्राम शेठ आहे आणि दादूसुद्धा आलेला आहे आणि आरतीची तयारी झालेली आहे. तर दर्शन वगैरे झालेलं आहे. तर आरतीची तयारी आणि आरतीचा मान आज कोणाकोणाला मिळणार आहे ते पण आज व्हिडिओद्वारे मी तुमच्याबरोबर ती शेअर करणार आहे. तर खूप दिवसापासूनची इच्छा होती की आरती आपल्याला पण करायला मिळाली पाहिजे. तर आज ही इच्छा आपली पूर्ण होणार आहे, माझी इच्छा पूर्ण होणार आहे. तर पाहूया आजचा व्हिडिओ कसा होतो ते सुद्धा तुम्ही व्हिडिओद्वारे पहा. तर बऱ्याच ठिकाणी स्वामीच्या मठामध्ये, मंदिरामध्ये आरतीला जातो आम्ही, परंतु आज इकडे आरतीचा मान मिळणार होतं म्हणून खूप सकाळपासूनच आमची गडबड लगबग ही चालूच होती. आणि आता या ठिकाणी प्रत्येक जणांनी स्वामींची पूजा केलेली आहे. तर मी सुद्धा या ठिकाणी पूजा करत आहे आणि आता नंतर लगेचच आरतीला सुरू करणार आहे.
हा, मग तेच कुठे इथंच ना टाकायचे. बरं, थांब जरा, मग दर्शन
आपल्या मैत्रिणी आणि मित्रांनो, आपल्या यूट्यूब फॅमिलीनो सगळ्यांनी तुम्ही पाहू शकता अगदी आपल्या स्वामी महाराजांचं दर्शन मी तुम्हाला अगदी जवळून घडवलेलं आहे. तर ही सोसायटी आहे, सोसायटीमध्ये सुंदर असा सगळ्यांनी सहभागी घेतलेला आहे. सहभाग.
तर चला आता आरतीची तयारी झालेली आहे, तर पुढं तुम्ही कंटिन्यू आरती.
निर्जन निर्जन जाती, निर्जन निर्जन जाती तव चरण पाया. तुझे अर्पण केली आपली ही काया, आपली ही काया. शरणागता तारी, शरणागता तारी तो स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवूया माता. ज्या करुणे जडमुड उद्धरी, जडमुड उद्धरी रे. कीर्ती ऐकून कानी, कीर्ती ऐकून कानी करणे नेमी गोरे. चरण प्रसाद मोठा मगे अनुभवले, मगे अनुभवले.
तू घे.
तुझा चित्ता नलगे, तुझा चित्ता नलगे तव चरण युगले.
गरम आहे, नीट घे, गरम आहे, नीट घे.
जय देव जय
पाटील साहेब आरती करतात ना.
जय श्री स्वामी समर्था, श्री श्री स्वामी
देव जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ.
आले पाटील साहेब आले, ये इकडं.
समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माता.
आरती स्वामी राजा कोटी आदित्य तेजा, गुरु माय बापा प्रभु राजानुपूजा.
स्वामी राया. स्वराला दे ना, स्वराला, स्वराला दे.
आरती स्वामी राजा. पूर्ण ब्रह्म नारायण देवा स्वामी समर्था, कलियुगी अक्कलकोटी आली वैकुंठनाथा.
त्याला म्हणा गरम आहे, नीट धर.
आरती स्वामी राजा कोटी आदित्य तेजा, गुरु माय बापा प्रभु राजानुपूजा.
गरम आहे, पुढे धर, गरम आहे ते.
आरती स्वामी राजा. लीलया अनुग्रह दिले, दोघे बामण कन्या नव्हे तीव्र सागरकाठी केले आपुल्याचा मान आरती स्वामी राया तुझी आदित्य तेजा तो करुणाय पापी.
तो पोरगा माझा कुठे असतो काय माहिती. कापूर टाक बाबू.
स्वयं प्रकाशो स्वयं प्रकाशो स्वामी
नीट धरा हा, आरतीचं ताट.
देहभाव अहंकार.
दादाला देते.
रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण.
राम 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 हरे हरे. सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा, शांतपैकी सर्वांनी दर्शन घ्यावे ही पवार कुटुंबियातर्फे व साधना सोसायटीतर्फे नम्र विनंती.
इथं बस, इथं बस दादाला घेऊन, इथं बस ना, बस बाळा.
हॉलमध्ये सुद्धा महा.
करा आहे. तर चला, ही आहे माझी मैत्रीण. तर आहे ही माझी मैत्रीण आणि ही भेटलेली आहे आपल्याला. आता आपण आलतो स्वामी समर्थाच्या मंदिरामध्ये, इथं कार्यक्रम होता आणि ही आहे प्रिया आणि ही आहे तिच्या मैत्रिणी. तर आम्हाला या अचानकपणे इथं भेटलेले आहेत. आणि पिल्लू, ए बाबू इकडे बघ, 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 बघ. हे हसते, स्माइल देते ते बघा. हा.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि ही छानशी अशी रांगोळी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज Subscribe केल्याशिवाय जाऊ नका. तुमचं चॅनलवरती हमखास स्वागत आहे. तर चला भेटूया असाच एक छानसा नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.